मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची उद्या 7 डिसेंबर रोजी हिंगोली जिल्ह्यात जाहीर सभा होत आहे. हिंगोली औंढा रस्त्यावरील डिग्रस फाटा इथं मनोज जरांगे यांची ही सभा होती आहे. या सभेसाठी येणाऱ्या बांधवांसाठी तब्बल 31 क्विंटल पुरी ठेचा तयार करण्याचं काम लाख येथील ग्रामस्थांनी तयार केलं आहे. औंढा नागनाथ तालुक्यातल्या लाख येथील सर्व जाती धर्माच्या ग्रामस्थांनी एकत्र येत जरांगे पाटील यांच्या सभेसाठी तब्बल 31 क्विंटल पुरी ठेचा वाटण्याचा निर्णय घेतला होता. या अनुषंगानं मंगळवारपासूनच गावातील शेकडो महिला व पुरुषांनी पुरी ठेचा तयार करण्याचं काम हाती घेतलं आहे. यासाठी 31 क्विंटल आटा, 10 क्विंटल तेल, 4 क्विंटल मिरची, 1 क्विंटल लसण, 50 किलो जिरे आणि इतर साहित्य वापरण्यात येणार आहे. 2 दिवसांपासून संपूर्ण गाव एकत्रित येऊन यासाठी मेहनत घेत आहे. बुधवारी पुरी ठेच्याचे पाकिट तयार करून रात्री सभास्थळी नेऊन ठेवण्यात येणार आहेत. त्यानंतर गुरुवारी 4 ठिकाणी अन्नछत्र लावून या अल्पोपहाराचं वाटप केलं जाणार आहे. लाखकरांनी दाखवलेल्या एकजुटीमुळं संपूर्ण अन्नछत्राचा कार्यक्रम पार पडत असून सभास्थळी एकूण 300 क्विंटलचे अन्नछत्र ठेवण्यात आलं असल्याची माहिती देण्यात आली आहे. दरम्यान 31 क्विंटल पुरी ठेच्याचा कार्यक्रम सध्या महाराष्ट्रभरात चांगला चर्चेला जातोय.
कसं स्वरूप असणार आहे? किती क्विंटलची पुरी आहे? कसं नियोजन आहे?
आमच्या लाखवासियांकडून 31 क्विंटल पुरीचं आयोजन माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या सातबाराच्या सभेसाठी होणार आहे. तरी 31 क्विंटल आटा आणि 10 क्विंटल यासाठी लागणार आहे तेल आणि त्यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा करण्यासाठी आम्हाला 4 क्विंटल मिरची आणि 50 किलो जिरं लागणार आहे. आणि आतापर्यंत आमची 24 क्विंटलची पुरी तयार आहे आणि राहिलेली उर्वरित पुरी ही उद्या दुपारपर्यंत पूर्ण होणार आहे. आणि त्यानंतर लगेच पॅकिंग करून आम्ही आमच्या गावातील ज्येष्ठ मंडळी यांच्या हाताने तिथं डिग्रस फाटा येथे या पुरीचं वाटप करणार आहेत. या पुरीसाठी एकूण खर्च 2 लाखाच्या जवळपास जात आहे आणि आम्ही सामान्य माणसाकडून म्हणजेच लाख गावातील प्रत्येक नागरिकाकडून या ठिकाणी वर्गणी केलेली आहे आणि त्यामधून हा खर्च करत आहोत.